महाराष्ट्राचं दैवत असलेले दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा छळ करणारा क्रूर कर्मा औरंगजेबाचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात थडगाय या थडग्याच्या बांधकामावर हजरत औरंगजेब नावानं बोर्ड लावलाय या क्रूर कर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर राजकीय नेते व मुस्लिम समाजाचे लोक गलब चादर आणि फुलांच्या माळा चढवून त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन नमाज पठण करतात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या गॅजेटमध्ये क्रूर कर्मा औरंगजेबाच्या पडद्याभोवती जेवढं बांधकाम आहे त्यापेक्षा जास्त बांधकाम या ठिकाणी नव्याने करण्यात आलंय हे बांधकाम काढण्यात यावं या करता सांगलीच्या आज हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व माजी नगरसेविका स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाच आयोजन करण्यात आलं होतं या प्रसंगी राजीव जाधव प्रसाद रिसोडे संजय जाधव पृथ्वीराज भैया पवार मोठ्या संख्येने हिंदुत्व कार्यकर्ते उपस्थित होते सांगलीमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हिंदू एकताच्या वतीला आ, माजी आम माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं खरं म्हणजे आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी जाणार होतो आणि औरंगजेबाच्या खडग्याच्या समोर आम्ही आंदोलन करणार होतो परंतु आज आम्हाला जिल्हाबंदी केलेली आहे त्यामुळं आज आम्ही याच ठिकाणी आंदोलन करतो आहोत आज आपण बघितलं तार तर तारखेनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे तर ज्या छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराजां म्हणजे आमचं त्यागाचं स्वरूप आहे ते म्हणजे धर्मनिष्ठ आणि त्याचप्रमाणे राष्ट्रभक्त आहेत की ज्यांच्यावर त्यां त्यांचा तन, तन, मृत्यू हाल हाल करून हे औरंगजेबाने केलेला आहे आज छावा चित्रपट येतो आहे संपूर्ण देश रडतो आहे त्यांच्या अश्रूचा अश्रू आम्ही अशु वाया जाऊ देणार नाही या त्या औरंगजेबाचं ठडग इथून उकडून काढून समुद्रात फेकावं अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे औरंगजेब हा आतंकवादी होता क्रूर कर्मा होता हिंदूंची देवळं ज्यांनी फोडली हिंदूंच्या मूर्त्या ज्यांनी फोडल्या महिलांच्यावर अनेक लोकांच्या महिलांच्यावर बलात्कार घडले तर असे जे असा जो शासक होता क्रूर शासक होता तर त्या शासकाची एक निशाणी देखील आमच्या या परम पवित्र महाराष्ट्रामध्ये आम्ही ठेवू देणार नाही त्याचं जे थडगा आहे ते काढून समुद्रात फेकून द्यावं अशी आज आम्ही मागणी केलेली आहे जरी ए एस आयच्या अंतर्गत जरी आ, ही खबर असली तरी देखील आज देशामध्ये हिंदुत्ववादी केंद्र सरकार आहे राज्य सरकार हिंदुत्ववादी आहे त्यामुळं आम्हाला खात्री आहे नक्कीच ज्या पद्धतीनं आमचलांचं तडगं इथून उकडून काढून फेकण्यात आलं त्या त्या आणि अतिक्रमण काढण्यात आलं त्याच पद्धतीनं इथलं अतिक्रमण निघेल आणि या मातीमध्ये त्याला जसं गाठलं त्याचं प्रतीक म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी ते काढून आम्ही त्याला समुद्रात फेकून देऊ असं या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे आज बलिदानाच्या दिवशी संभाजी महाराजांच्या हे आंदोलन आज आम्ही उभा केलेला आहे औरंगजेबाचं जे राज्यामध्ये ठिकठिकाणी उदातीकरण चालू आहे सभागरामध्ये सुद्धा अबू आदमीसारखी औलाद त्या ठिकाणी त्याचं उदात्तीकरण करते आहे त्याचबरोबर असूतीन ओईसारखी औलाद औरंगजेबाच्या खडग्यावर और जाऊन गलब चढवून त्या ठिकाणी नतमस्तक होते या सगळ्या गोष्टी या शिवभक्तांना संताप आणणाऱ्या गोष्टी आहेत ह्या ताबडतोब थांबल्या पाहिजेत अनेक हिंदुत्ववादी नेते औरंगजेबची कबर उकडून टाकून द्या अशा पद्धतीची जी मागणी करत आहेत सरकार आहे की आमच्या हातामध्ये हे नाही हे पुरातत्व विभागाच्या हातामध्ये आहे राज्यामध्ये हिंदुत्वादी सरकार है, है, आहे हिंदुत्वादी मुख्यमंत्री जेवाभाऊ आहेत देशाचे पंतप्रधान हिंदुत्वादी आहेत नरेंद्रभाई मोदी आणि त्यांच्या अधिकारामध्ये हे पुरातत्व खाता आहे त्या अधिकाराचा वापर करून हे गुरुकर्मा कपटी औरंगजेबाचं थडग उकडून काढून अरबी समुद्रामध्ये फेकून द्यावं आणि त्याचा उदो उदो थांबावा अशी मागणी आज या ठिकाणी आम्ही करण्यासाठी आलेलो आहोत या आंदोलनाची दखल घेऊन हिंदुत्ववादी आमदारांनी सभागराचं कामकाज बंद पाडलं पाहिजे सभागृहाला डोक्यावर घेतलं पाहिजे आणि हीच वेळ आहे औरंगजेबाच्या थडग्यावर घाव घालण्याची आहे आणि तो घाव घालण्यासाठी हिंदू एकता आंदोलन रस्त्यावर उतरलेले आहे आणि त्याची दखल सरकार घेईल याची आम्हाला खात्री आहे